श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये उज्जैनमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ ललिता खिराडे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहार आणणारा हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. बघा, जेव्हा जेव्हा भक्तांच्या आयुष्यात अत्यंत वाईट वेळ येते, जेव्हा जेव्हा भक्तांच्या आयुष्यात एखादे मोठे संकट येते, तेव्हा तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांच्या आयुष्यात त्यांच्या पाठीशी कसे ठाम राहतात आणि भक्तांच्या आयुष्यात आलेले संकट कसे दूर करतात हे प्रत्येकाला या ताईंच्या अनुभवातून आज पाहायला मिळेल. पुढील हा संपूर्ण अनुभव आपण या ताईंच्याच शब्दात ऐकूयात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. खरं तर डोळ्यात पाणी आहे, अंगावर शहारे आहेत. आज अनुभव सांगताना मन कुठेतरी हरवल्यासारखं आहे. आयुष्यात अत्यंत कठीण प्रसंग, पण स्वामींनी केलेला चमत्कार आज तुम्हा सर्वांपर्यंत मला सांगायचा आहे. खरं तर मी लहान असताना एका अपघातामध्ये माझे आई आणि बाबा दोघेही वारले. माझ्या मामांनी माझा सांभाळ केला आणि त्यांच्याकडेच मी लहानाचे मोठे झाले. माझे जे काही होते ते सर्वस्व माझे मामा आणि मामी होते. पोटच्या पोरीप्रमाणे त्यांनीसुद्धा मला वाढवले, अगदी सगळे हट्ट पूर्ण केले. जेव्हा लग्नाचं वय झालं तेव्हा चांगलं स्थळ बघून त्यांनी माझं लग्न करून दिले. लग्नानंतर 5 वर्ष उलटून गेली, मात्र तरीही मला मूलबाळ नव्हतं. बाजूचे लोक हसायचे, घरातलेच लोक टोमणे मारायचे आणि त्यावेळेस माझ्या चुलत एका काकू सासूंनी सांगितले की तू स्वामी सेवा कर, एकदा अक्कलकोटला जाऊन ये, श्री स्वामी समर्थ महाराज तुझं आई होण्याचं स्वप्न पूर्ण करतील, तुझ्या ओटीमध्ये बाळाचं सुख तुला देतील.
खरं तर खूप प्रयत्न चालू होते, असंख्य डॉक्टर केले, मात्र तरीही मला आई होता होत नव्हते. शेवटी काकूंनी सांगितले म्हणून आम्ही अक्कलकोटला जाण्याचा विचार केला. ट्रेनची तिकीटं बुक झाली, आम्ही अक्कलकोटला पोहोचलो. तेव्हा पहिल्यांदाच अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांना मी पाहिलं. महाराजांचं दर्शनसुद्धा छान झालं. औदुंबराच्या झाडाजवळ जवळपास 1-1.5 तास आम्ही बसलो. महाप्रसाद घेऊन आम्ही अक्कलकोटमधून निघालो. अक्कलकोटवरून आल्यानंतर अवघ्या 2 महिन्यामध्ये मी गरोदर राहिले आणि तिथून मग मी स्वामींची सेवा करू लागले. कारण स्वामींच्या कृपेने, स्वामींकडे घेतलेल्या नवसाने मला आई होण्याचं सुख मिळालं. गुरुवारच्याच दिवशी आम्ही टेस्ट केली आणि ती टेस्ट माझी पॉझिटिव्ह आली. तिथून माझा स्वामींवरती खूप विश्वास. मग मी स्वामी सेवाच करायचे, स्वामी सेवेत रमायचे. जेव्हा जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा मी स्वामींचे नामस्मरण करायचे. खरं तर प्रेग्नन्सीमध्ये 9ही महिने मी गुरुचरित्र, सारामृत, तारक मंत्र ह्या सगळ्याचेच पठण केले. 9 महिने पूर्ण झाले आणि मला मुलगी जन्माला आली. ज्या दिवशी तिचा जन्म झाला, खरं तर त्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी होती. महाराजांच्या पुण्यतिथीला तिचं येणं हे आमच्यासाठी खूप मोठं होतं. आणि मग तिथून माझ्या घरातले सुद्धा स्वामी सेवा करू लागले, कारण त्यांनासुद्धा स्वामींचे चमत्कार कुठे ना कुठे दिसू लागले. मग छान स्वामी सेवा सुरू होती, सगळं काही आनंदाचं सुरू होतं. माझी मुलगी हळूहळू मोठी होत होती. जवळपास ती 4 ते 5 वर्षांची झाली असेल आणि तिथून मात्र तिच्या मागे सतत आजारपण सुरू झालं. कधी ताप यायचा, कधी तिला चक्कर यायची, बऱ्याच वेळा पोटात दुखायचं, म्हणजे तिचे आजारपण संपत नव्हते. असंख्य डॉक्टर केले, बाबा बुवा सगळं करून थकलो, मात्र तरीही तिच्या मागे जे लागलं ते काही केल्यास संपत नव्हते. जे लोक बाहेरचे बघतात आम्ही त्यांच्याकडे सुद्धा गेलो, तेव्हा त्यांनी सांगितले की तिला बाहेरील बाधा लागलेली आहे आणि ती बाधा दूर होणे खूप कठीण आहे. खरं तर तुमच्या मुलीला मृत्यूचे भय आहे. पण माझा स्वामींवरती विश्वास होता. मी स्वामींचे स्तोत्र, मंत्र, जप यांचे पाठ करत होते. जर तिला जन्माला घालणं हे स्वामींचंच इच्छेनुसार होतं, तर तिला सांभाळणं हे देखील स्वामींच्या हातामध्ये आहे एवढं मला माहिती होतं. त्यामुळे मी फक्त स्वामींवरती विश्वास ठेवून होते.
5 वर्ष पूर्ण झाली, तिचा 6वा बड्डे होता. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आमच्या घरातल्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांना आमंत्रण दिलं होतं. तिचा वाढदिवस झाला आणि त्याच्या एक 2 ते 4 दिवसानंतर माझ्या मुलीच्या अंगात येऊ लागलं. ते म्हणतात ना की देवी अंगात येते, बाहेरचं अंगात येतं, अगदी तसंच. कुठेही घंटीचा आवाज ऐकला, कुठेही गाण्यांचा आवाज ऐकला की ती धावत पळायची, उड्या मारायची, म्हणजे जे अंगात येतं सगळं काही तसं करायची. हे काय चाललं आहे आम्हाला काही कळेना. मी तर खूप वेळा घाबरायची. आता हिला यातून कसं सावरायचं हे काहीच समजत नव्हतं. मग पुन्हा आम्ही बाहेरचे बघतात त्या लोकांकडे तिला घेऊन गेलो. तेव्हा त्यांनी सांगितलं तिच्यावरती जादूटोणा झालेला आहे, तिच्या वयाच्या 7व्या वर्षांच्या आत तिला मृत्यूयोग आहे, काहीही घडू शकतं. त्यांनी आम्हाला तोडगेसुद्धा सांगितले, पण माझा तरीही स्वामींवरती विश्वास होता. त्यांनी सांगितलेले तोडगेसुद्धा आम्ही करून घेतले, मात्र तरीही काही अनुभव येत नव्हता. सतत तिच्या अंगामध्ये यायचं, बऱ्याच वेळा झोपेत उठून चालायची, काहीही बडबडायची, मध्येच हसायची. आता या सगळ्या गोष्टी आमच्या नियंत्रणाच्या पलीकडे चालल्या होत्या. तिच्यावर कसं लक्ष ठेवावं, तिला कसं कंट्रोल करावं, आम्हाला काहीच कळेना. आता बरोबर तिला 6 वर्ष पूर्ण झाली, तिचा 6वा वाढदिवस होता आणि 6व्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही तिला घेऊन गाणगापूरला जायचे ठरवले. खरं तर मी, माझे पती, माझी मुलगी, माझे सासू सासरे आम्ही सगळेच लोकं जाणार होतो. पण त्याच दरम्यान माझ्या सासूची तब्येत थोडीशी बिघडली, त्यामुळे सासू आणि सासऱ्यांनी येणं कॅन्सल केलं. मग मी, माझे पती आणि माझी मुलगी आम्ही तिघेच जणं गाणगापूरला जायला निघालो. खरं तर आमच्या इथून गाणगापूरचं अंतर हे खूपच लांब होतं. जवळपास 18 तास तिथे पोहोचायला लागतात. पहाटे 4:30 वाजता आम्ही घर सोडलं. संध्याकाळी 6:30 वाजले तरीही आम्ही अर्ध्या वाटेतच होतो. जात असताना खरं तर मी स्वामी सारामृत ग्रंथ घेतला होता आणि जात असताना मी त्याचेच पाठ काही वाचत होते. सारामृताचे माझे 5 पाठ पूर्ण झाले, म्हणजे 5 अध्याय पूर्ण झाले. 6वा अध्याय सुरू होता आणि तितक्यातच माझ्या मुलीच्या पुन्हा अंगात आले. ती गाडीमध्येच उड्या मारू लागली, अगदी नको त्या गोष्टी करू लागली. आता हिला कसं कंट्रोल करायचं कळत नव्हतं. मग माझ्या हातात असणारं स्वामींचं ते स्वामी सारामृत ग्रंथ मी तिच्या हातावर ठेवलं. जसा स्वामींच्या फोटोला तिचा स्पर्श झाला तशी ती बऱ्यापैकी शांत झाली. मग बराच वेळा स्वामी सारामृत ग्रंथ मी तिच्या हातामध्येच ठेवला आणि असं आम्ही गाणगापूरपर्यंत पोहोचलो. आता गाणगापूर हे जवळपास 2 किलोमीटरवरती बाकी होतं आणि तितक्यातच आमच्या गाडीचा ब्रेक फेल झाला. समोर येणाऱ्या भरधाव मालवाहक ट्रकने आमच्या गाडीला जोरदार धक्का दिला आणि आमचा अपघात घडला. एका बाजूला मी, माझी मुलगी आणि दुसऱ्या बाजूला ड्रायव्हर आणि माझे पती. अपघात इतका मोठा होता की गाडीचा चक्काचूर झाला. काही क्षणात गाडीने पेट घेतला, मात्र आम्ही आजूबाजूला पडलो. मला खूप लागलं होतं. खरं तर माझ्या डोक्याला मोठी इजा झाली. माझे दोनही पाय फ्रॅक्चर झाले. माझ्या पतीलासुद्धा खूप लागलं. पण आम्ही जशी शुद्ध आली तशी आमच्या मुलीला शोधत होतो. पण तेव्हा एका व्यक्तीने सांगितले की लहान लेकरू इथे रक्ताच्या थारोळ्यात पडलं होतं. सगळ्यात पहिले ॲम्ब्युलन्सने तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. तेव्हा खरं तर कळालं की तुमची मुलगी दगावली आहे, तुमची मुलगी या जगात राहिलीच नाही आहे. हे ऐकलं आणि मी तिथेच कोमात गेले. मला काहीही माहिती नाही त्यापुढे काय घडले हे मला काही कळलेच नाही, कारण मी पूर्णपणे बेशुद्ध झाले. त्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये होते. माझे पतीही हॉस्पिटलमध्ये होते. मला शुद्ध आली. जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा कळालं की एका महिन्यानंतर, पूर्ण एका महिन्यानंतर आज मी कोमातून बाहेर आली आहे. मी आजूबाजूला बघितलं, पण मला माझ्या लेकीला पाहायचं होतं. सगळे नाराज होते, शांत होते. मी माझ्या लेकीला शोधत होते. माझे पती माझ्या समोर आले आणि तेव्हा त्यांनी मला जवळ घेतले. मला सांगितले, घाबरू नकोस, आपली ज्ञानदा व्यवस्थित आहे. खरं तर तीसुद्धा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, कारण तिच्या मेंदूला, तिच्या हातांना, पायांना जबर मार लागला होता. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तिला घेतलं नव्हतं. अगदी 2 डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं, पण काहीतरी स्वामींची कृपा असावी म्हणून समर्थ हॉस्पिटलमध्येच तिला ॲडमिट केलं. डॉक्टरांनी उपचार केले आणि आज आपली मुलगी शुद्धीत आली. ताई म्हणतात, माझी मुलगी माझ्यासमोर होती, मी खूप रडले, आम्ही दोघीही रडलो, पण त्याच्यानंतर कळालं की बाहेरील बाधा माझ्या मुलीला दत्तांपर्यंत म्हणजे गाणगापूरपर्यंत पोहोचू देत नव्हती. बाहेरील केलेली जादू माझ्या मुलीच्या आणि आमच्या आयुष्यामध्ये असंख्य मोठे वादळ घेऊन आली होती. खरं तर त्या काळ्या जादूमुळे आमचा तो अपघात घडला होता आणि हे सगळं आमच्या जीवावर बेतलं होतं. पण सारामृत ग्रंथ माझ्या लेकीच्या हातात होता, त्याचे पाठ मी करत होती आणि त्यामुळे इतक्या मोठ्या अपघातातून स्वामींनी आम्हाला जीवनदान दिले होते. कारण जेव्हा हे सगळं होऊन आम्ही घरी गेलो, जे बाहेरचं लोकं बाधा बघतात त्यांच्याकडे पुन्हा गेलो, तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितले, दैवी शक्तीमुळे तुम्ही वाचला आहात, देवाची शक्ती तुमच्या पाठीशी राहिली म्हणून तुमच्यावरती आलेले हे संकट उडून गेले.
ताई म्हणतात, आता या गोष्टीला जवळपास 8 वर्ष पूर्ण झाली, मात्र अजूनही तो क्षण जसाच्या तसा डोळ्यासमोर उभा राहतो आणि जेव्हा जेव्हा ती आठवण येते तेव्हा न कळत डोळ्यातून पाणी येते. खरंच गाणगापूरला बाहेरील बाधांचे निवारण होते म्हणून आम्ही खरं तर तिथे चाललो होतो, मात्र स्वामींनी आम्हाला तारले. या एवढ्या वाईट संकटातून स्वामींनी आम्हाला सोडवले. खरंच स्वामी कृपा अफाट आहे, स्वामी लीला अगाध आहे. खरं तर आमची गाडी बघून कुणीच सांगणार नाही की यातून कुणी जिवंत तरी वाचलं असेल किंवा कुणी वाचू शकतं. पण त्या गाडीमध्ये आम्ही चौघे होतो. आम्हा चौघांनाही लागले, खरचटले, रक्त आले, मात्र चौघांचेही प्राण वाचले. ही आमच्या आयुष्यात असणारी फक्त स्वामी कृपा होती. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अक्षरशः हा अनुभव तुम्हाला सांगत असताना सुद्धा माझ्या डोळ्यात पाणी आले. आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही असे अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका छान सुंदर आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय.